पाटण तालुक्यातील ढेबेवाडी परिसराला आज जोरदार पावसाने झोडपून काढले. सर्वसाधारणपणे 1.5-2 तास झालेल्या पावसाने शिवारात तसेच रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचून राहिले होते. झाडे उन्मळून पडल्याच्याही घटना घडल्या. परिसरात सध्या शेतकरी खरीपपूर्व मशागतीच्या कामासाठी मोठ्या पावसाच्या प्रतीक्षेत होते. आजच्या पावसामुळे त्यांना दिलासा मिळाला आहे. ऊस व अन्य बागायती पिकांच्या पाण्याचा प्रश्नही बऱ्याच प्रमाणात सुसह्य होण्यास मदत होणार आहे. TheBestThink team, Patan.